आज सकाळी 9 वाजता मी माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातील भोरवंड या गावाला गेलो, तर तिथे शंकर तायडे, शेषराव तायडे हे बौद्ध समाजाचे माझे मित्र व गजाननराव तायडे हे कोळी समाजाचे माझे मित्र, यांनी त्यांचे काही प्रॉब्लेम सांगत असताना एक बौद्ध समाजाचं छोटं मंदिराचं बांधकामाबद्दल विचार चर्चा करत असताना त्या ठिकाणी चैनसुख संचेती यांचा काम करणारा कार्यकर्ता संतोष डिवरे व त्याचे 10-12 सोबती हे आले व काही विचार न करता, का रे हरामखोरा, माजला काय, मस्ती आला काय, असं बोलून माझ्या हातातला मोबाईल घेतला आणि फोडला. तर त्याला मी म्हटलं, का हे काय दादागिरी आहे, काय दादागिरी आहे? तर माझ्या एक गालामध्ये एक थप्पड मारली आणि शिवीगाळ करत बसला, तुले जीवानिशी मारीन, तुला सोडणार नाही, तुला हातपाय मोडीन, अशा धमक्या दिल्या. त्या गावातले लोक गरीब लोक असल्याच्या ते पाहतच राहिले, याच्यासोबत 8-10 लोक असल्याच्या ते लोकही काही बोलू शकले नाही. तर हे आतापासूनच यांची दादागिरी चालू झालेली आहे. मी सुरुवातपासून मागील 5 वर्षापासून राजेश भाऊ एकडे यांच्यासोबत आहे. यावेळेस बी मी राजेश भाऊ एकडे यांच्यासोबत आहे आणि मी त्यांचंच काम करत आहे. हे यांना कुठंतरी खटकलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हा काही कारण नसताना मला मारहाण करायचा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मलकापूर विधानसभा मतदारसंघातील परिस्थिती पाहता राजेश भाऊ एकडे यांचं पारडं जड आहे आणि त्याच्यामुळेच या लोकांनी ही चिडून जाऊन हे काही असे कृत्य करत आहे. या कृत्याचा निश्चितच मतदारसंघातील माझे समाज बांधव, माझे मित्रमंडळी, माझ्या मतदारसंघातील सर्व मंडळी, माझे हितचिंतक हे नक्कीच विचार करून ही जी घटना झाली भोरवंडची, मला जी मारहाण करण्यात आली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, तर याचा निश्चितच जनता यांना उत्तर देईल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे.